कामाचा ताण हा आजच्या पिढीसाठी एक मोठा शाप आहे आणि या एका गोष्टीमुळे जीव देखील जाऊ शकतो हे नुकत्याच घडलेल्या एका दुर्दैवी घटनेमुळे समोर आलं. चार्टर्ड अकाउंटची अर्थात सी एची परीक्षा पास झाल्यानंतर एका सव्वीस वर्षाच्या मुलीने पुण्यातील ernst and young कंपनीत म्हणजे EY कंपनीत जॉब जॉईन केला. पण ऑफिसमध्ये तिच्यावर कामाचं इतकं ओझं टाकण्यात आलं की आठवड्याभरात एक सुट्टी नाही की जरा फ्री टाईम नाही. आणि या स्ट्रेसमध्ये येऊन या मुलीचा अक्षरशः मृत्यू झाला. इतक्या लहान वयात हे पाऊल उचलण्याआधी तिने स्ट्रेस कमी करण्यासाठी उपाय केले असते तर कदाचित ती जिवंत असती. Anna Sebastian Perayil असं मृत मुलीचं नाव होतं. ती अवघ्या सव्वीस वर्षांची होती. ती मूळची केरळची. तिने इतकं टोकाचं पाऊल उचललं त्याला जबाबदार कंपनी आहे असा आरोप तिच्या आईने केलाय. तर हे संपूर्ण प्रकरण काय आहे आणि नेमके आरोप काय होत आहेत बघूया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजे अगदी थोडक्यात आणि तितकंच महत्त्वाचं. ernst and young या कंपनीच्या पुणे कार्यालयात काम करत असताना अतिकामाच्या ताणामुळे ॲनाचा मृत्यू झाल्याचा आरोप तिच्या आईने केलाय. यानंतर बंगलोरमधील एका इंजिनियरने त्याच्या पत्नीला EY कंपनीत आलेला भयंकर अनुभव सांगितला. कंपनीतील वातावरण, कार्यपद्धतीवर या इंजिनियरने लिंक्डइनवर पोस्ट लिहिली आहे. ॲनाच्या मृत्यूनंतर या कंपनीतील आधी काम केलेल्या अनेक जणांनी त्यांचा भीषण अनुभव सोशल मीडियावरती व्यक्त केलाय. त्यापैकीच म्हणजे आकाश व्यंकट सुब्रमण्यम यांची पत्नी EY कंपनीत काम करायची तेव्हा तिला आलेला अनुभव आकाश यांनी पोस्टमधून मांडलाय. त्या कंपनीत माझी पत्नी काम करायची, तिला बरेचदा अठरा तास काम करावं लागायचं. तिथल्या भीषण परिस्थितीमुळे माझ्या पत्नीने राजीनामा दिला. जर तिने नोकरी सोडली नसती तर आज तिचं काय झालं असतं माहीत नाही, असं आकाश यांनी लिंक्डइनवर पोस्ट करत लिहिलंय. दिवसाचे अठरा तास काम करणं अगदी नॉर्मल असल्याचं वातावरण या बहुराष्ट्रीय कंपन्यांनी तयार केलं. हे वातावरण कर्मचाऱ्यांसाठी अतिशय हानिकारक आहे. याच कंपन्या भारताबाहेर अशा गोष्टी करत नाहीत. भारतीयांना या कंपन्यांकडून गाढवासारखी वागणूक दिली जाते, त्यांच्यावर काम लादलं जातं. भारत ही दिवसाचे चोवीस तास, आठवड्याचे सात दिवस, महिन्याचे तीनशे पासष्ट दिवस चालणारी फॅक्टरी असल्यासारखी वर्तणूक इथे दिली जाते, असं आकाश यांनी पोस्टमध्ये लिहिलंय. आकाश यांनी सरकारच्या नसणाऱ्या हस्तक्षेपाचा उल्लेख देखील या पोस्टमध्ये केलाय. भारत सरकार आपल्याकडून कर घेतं पण आपल्याला काम करण्यासाठी चांगलं वातावरण मिळेल याची काळजी घेत नाही. कंपन्या कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकतात. हे कर्मचारी कर भरत असतात पण त्यांची नोकरी जात असताना सरकार कोणतीही मदत करत नाही. सरकार केवळ आपल्याकडून कर गोळा करतं पण आपल्याला किमान मूलभूत सोयी सुविधा सुद्धा मिळत नाही, अशा शब्दात आकाश यांनी सरकारच्या कारभाराबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. ॲनाच्या अंत्यसंस्काराला तिच्या ऑफिसमधील एकही कर्मचारी हजर नव्हता. यावरून तिच्या आईने संताप व्यक्त केलाय. यावर कंपनीचे अध्यक्ष राजीव मेमानी यांनी लिंक्डइनवरून पोस्ट करत माफी मागितली. या पोस्टमध्ये ते म्हणतायत की तुमच्यापैकी अनेकांना आमच्या पुण्यातील कार्यालयात काम करणाऱ्या ॲना हिच्या निधनाबद्दल माहिती असेल.
तिच्या आईने अनिता ऑगस्टिन यांनी मला लिहिलेलं पत्र हे तुम्हाला माहिती असेल. या घटनेबद्दल मला अतिशय दुःख झालंय. मीही एक बाप म्हणून ॲनाच्या आईच्या दुःखाची कल्पना करू शकतो. ॲनाच्या जाण्याने त्यांच्या जीवनातील पोकळी कधीही भरून निघणार नाही. त्यांच्या कुटुंबाप्रती मी मनापासून संवेदना व्यक्त करतो. ॲनाच्या अंत्यसंस्काराला उपस्थित न राहिल्याबद्दल मला खेद वाटतो. हे आपल्या संस्कृतीसाठी पूर्णपणे वेगळं आहे. यापूर्वी कधीच असं घडलं नव्हतं आणि असं पुन्हा कधीच होणार नाही याची मी काळजी घेईन. गेल्या काही दिवसांपासून मला माहिती आहे की लोकांनी त्यांच्या सोशल मीडिया पोस्टमध्ये आमच्या काही कार्यपद्धतीवर टिप्पणी केली आहे. सुयोग्य कामाची जागा निर्माण करणं हे आमच्यासाठी नेहमीच खूप महत्त्वाचं राहिलं आहे आणि आम्ही आमच्या लोकांच्या कल्याणाला सर्वोच्च महत्त्व देतो, असं ते म्हणाले. मी प्रतिज्ञा करू इच्छितो की आमच्या लोकांचे कल्याण हे माझं सर्वोच्च प्राधान्य आहे आणि मी वैयक्तिकरित्या ते उद्दिष्ट पूर्ण करेन. एक सुसंवादी कार्यस्थळ जोपासण्यासाठी मी पूर्णपणे वचनबद्ध आहे आणि ते उद्दिष्ट पूर्ण होईपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही, असं आश्वासन त्यांनी दिलंय. दरम्यान या प्रकरणी केंद्रीय कामगार मंत्रालयाने चौकशी सुरू केली तर येरवडा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. माजी केंद्रीय माहिती तंत्रज्ञान राज्यमंत्री राजीव चंद्रशेखर यांनी समाज माध्यमावर एक पोस्ट केली. त्यात त्यांनी या घटनेबद्दल दुःख व्यक्त करत या प्रकरणी केंद्रीय कामगार मंत्रालयाकडे चौकशीचे आवाहन केले आहे. याला प्रतिसाद देत केंद्रीय कामगार राज्यमंत्री करण लाजे यांनी चौकशी करण्याचं जाहीर केलं. या प्रकरणी न्याय मिळवून दिला जाईल अशी ग्वाही त्यांनी दिली. आता ॲना ही केरळची असल्याने तिथले एक स्थानिक खासदार आणि काँग्रेस नेते शशी थरूर यांनी ट्विट करून म्हटलंय, ernst and young येथे चार महिने अत्यंत तणावपूर्ण परिस्थितीत सात दिवस चौदा तास काम चालल्यानंतर हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालेल्या ॲना सेबॅस्टियनचे वडील सी बी जोसेफ यांच्याशी अत्यंत भावनिक आणि हृदयस्पर्शी संवाद साधला. त्यांनी सुचवलं आणि मी ते मान्य केलं की मी संसदेद्वारे कायदे बनवण्याचा मुद्दा मांडतो. सर्व कामाच्या ठिकाणी, मग ते खाजगी क्षेत्र असो किंवा सार्वजनिक असो, ते दिवसाचे आठ तास आठवड्यातून पाच दिवसांपेक्षा जास्त नसावे. कामाच्या ठिकाणी अमानुषतेचा कायदा करून गुन्हेगारांना कठोर शिक्षा आणि दंड ठोठावला जाईल. कामाच्या ठिकाणी मानवाधिकार थांबत नाहीत. संसदेच्या पुढील अधिवेशनात पहिल्यांदा हाच मुद्दा उपस्थित करू. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या प्रकरणाची दखल घेत म्हटलंय की पुण्यात ईवायच्या सव्वीस वर्षीय कर्मचाऱ्याच्या मृत्यूबद्दल ऐकून खूप दुःख झालं. तणावामुळे तरुणांच्या मृत्यूच्या वाढत्या घटनांमध्ये लक्ष देण्याची गरज आहे. मला आशा आहे की अर्न्स्ट आणि यंग ही कंपनी यामध्ये सुधारणा करेल. प्रत्येक कंपनीनुसार कामाचे तास, नियम, अटी बदलले जातात. काही ठिकाणी तर चौदा तासांपेक्षा जास्त काम चालतं. ग्लोबलायझेशन नंतर देशात बऱ्याच ठिकाणी प्रायव्हेट कंपन्या आल्या. गव्हर्नमेंटने बऱ्याच गोष्टींचं प्रायव्हेटायझेशन केलं, पण त्याचे जसे फायदे झाले तसे तोटी आहेत. पण या सगळ्यावर आता गव्हर्नमेंटचा काहीच अंकुश नसल्याचं दिसून येत आहे. आता याबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा.